नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी आपलं सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण ट्रेडमार्क म्हणजे काय किंवा ट्रेडमार्कविषयी त्याचे फीचर्स काय आहे किंवा टाईप ऑफ ट्रेडमार्क, त्याच्यानंतर तुम्ही जर ट्रेडमार्कचे रजिस्ट्रेशन केलं तर त्याचे बेनिफिट्स काय आहे किंवा तुम्ही कशा प्रकारे हा जो ट्रेडमार्क आहे तो तुम्ही रजिस्टर करू शकतात आणि तुम्हाला एकदा तुम्ही ट्रेडमार्क केल्यानंतर तो जो सिम्बॉल आहे तो तुम्ही कायमस्वरूपी वापरू शकतात का, या संपूर्ण विषयी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाऊन जाणून घेऊया. आता जो ट्रेडमार्क कायदा आलेला आहे त्या कायद्यामध्ये ट्रेडमार्कच्या संदर्भात संपूर्ण फीचर्स किंवा संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्या संदर्भात वेगवेगळे कलम किंवा सेक्शन दिलेले आहे. आता ट्रेडमार्क म्हणजे काय? एखादी जी कंपनी आहे, मग ती स्पोर्ट कंपनी असेल, टेलिव्हिजन कंपनी असेल, मेडिकल मधील जी फार्मा कंपनी आहे ती असू शकते किंवा ॲग्रिकल्चरमध्ये उत्पादन करणारी कंपन्या असू शकतात. आता ज्या ह्या कंपन्या आहे हे त्यांचं जे प्रोडक्शन आहे ते चांगल्या गुणवत्तेने तयार करून एक त्यांचं स्टँडर्ड तयार करत असतात, त्यांची मार्केटमध्ये ओळख तयार केली जाते आणि ही ओळख कालांतराने तो एक ब्रँड तयार होत जातो. आता होतं काय की त्या कंपनीचं नाव असेल वापरून दुसरी एक डुप्लिकेट कंपनीसुद्धा मार्केटमध्ये येऊ शकते. मग याच्यामुळे ट्रेडमार्क याची संकल्पना उदयास आली आहे. आता जे ट्रेडमार्क आहे हे कशा संदर्भात आहे तर recognition of sign, design, expression, idea, जे तुमचे जे प्रोडक्शन आहे, जे उत्पादन आहे हे कन्झ्युमरला कळावे की मी जे उत्प मी जे प्रो जे जी वस्तू विकत घेत आहे ती ह्याच कंपनीची आहे की नाही. मग त्यामध्ये त्या कंपनीला त्याचं नावाचा नाव रजिस्टर करू शकतो, लोगो रजिस्टर करू शकतो, साईन रजिस्टर करू शकतो किंवा आवाज किंवा ट्यून जी असते ती तुम्ही या ट्रेडमार्कच्या अंडर तुम्ही रजिस्टर करू शकता, जेणेकरून तुमची कंपनीची एक ओळख तयार केली जाते. आता ट्रेडमार्क जे आहे त्या ट्रेडमार्कच्या संदर्भात कुठले फीचर्स आहे किंवा ते किंवा वै वैशिष्ट्य काय आहे, तर जी तुमची जी कंपनी आहे ती इतर कंपन्यांपेक्षा वेगळी आहे ही याची ओळख तयार होते. तुम्हाला एक लिगल प्रोटेक्शन या कायद्यानुसार येऊ शकतं. त्याच्यानंतर आता आपण ट्रेडमार्कचे जे आहे ते प्रकार पाहूया. यामध्ये पहिला जो ट्रेडमार्क आहे तो वर्ड मार्क. आता वर्ड मार्क म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्या कंपनीला एखादे वर्डच्या स्वरूपात ओळख देऊ शकतात. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर कोको कोला, पेप्सी किंवा मॅकडॉनल्ड्स हे जे आहे हे तुम्ही ह्या नावाने तुम्ही तुमचे ट्रेडमार्क रजिस्टर करू शकता वर्डमध्ये. आता लोगोमध्ये तुम्ही सिम्बॉल किंवा एक तुमच्या कंपनीचा लोगो तुम्ही तयार करू शकता. जसं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर मग एल जी कंपनी जी आहे त्या एल जी कंपनीचा जो लोगो आहे किंवा नायकी कंपनी आहे किंवा स्पोर्टमधल्या काही कंपनी आहे त्यांचे ते लोगो तयार होतात. वस्तूमध्ये जर कारमध्ये जर म्हटलं तर आपण मर्सिडीज असेल, ऑडी असेल, यांचे लोगो तयार करून ते त्या ब्रँडची ओळख तयार केली जाते. आता स्लोगन, एखाद्या कंपनीचं स्लोगनने देखील ओळख होऊ शकते. मग ते स्लोगनसुद्धा तुम्ही काही या प्रकारे तुम्ही रजिस्टर करू शकतात. किंवा कॉम्बिनेशन मार्क हे देखील तुम्ही या ठिकाणी रजिस्टर करू शकतात. किंवा एखादी ट्यून असेल, जशी पूर्वी आपण नोकियाची ट्यून ऐकायचो किंवा एअरटेलची एक ट्यून होती की ती ट्यून म्हणजे ह्या ह्या कंपनीचे सिम्बॉल, हे देखील तुम्ही या ठिकाणी रजिस्टर करू शकतात. किंवा या व्यतिरिक्त कलर असेल, शेप असेल, हे देखील तुम्ही त्या ट्रेडमार्कच्या अंडर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात, जेणेकरून तुमची जी कंपनी आहे ती कंपनीची एक ओळख तयार होते आणि त्याला साधर्म्य असलेल्या इतर कंपन्या ज्या आहे त्या तुमच्या तुमचं लोगो, तुमचं नाव हे चोरू नये आणि ते त्यामुळे जी कन्झ्युमरची आहे किंवा जी ग्राहकांची दिशाभूल होऊ शकते. सेम नाव वापरल्यामुळे ती हे नेमकी ओरिजिनल कंपनी कोणती आहे आणि आम्ही नेमकं नेमकं कोणत्या कंपनीचं प्रोडक्ट विकत घेऊ याच्यात कन्फ्युजन होऊ नये म्हणून हा जो ट्रेडमार्क या ठिकाणी केला आहे. आता ट्रेडमार्कचे जे आहे तुम्हाला फायदे काय आहे रजिस्टर केल्याचे, तर याचे फायदे लीगल तुम्हाला याच्यात बेनिफिट भेटू शकतो. एखाद्या कंपनीने जर तुमचं सेम सामधर्म असलेलं जे प्रोडक्शन तयार केलं आहे, नाव पण सेम केलं आहे, लोगो चोरला आहे तर तुम्हाला न्यायालयामार्फत तुम्हाला तुमच्या अधिकार प्रोटेक्शन होऊ शकतात, तुमचं ब्रँडचं रिकग्नेशन होऊ शकतं, तुमचं ब्रँडला ती ओळख तयार होऊ शकते. त्यानंतर तुमचं एक व्हॅल्यू तयार होतं, ॲसेट तयार होतं, जेणेकरून भविष्यात तुम्हाला असं वाटलं की ती कंपनी तुम्हाला चालवायची नाही, तुम्ही ते सेल, तो ब्रँडसुद्धा सेल करू शकतात. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला ट्रेडमार्कचे जे आहे ते फायदे आहे. आता हे ट्रेडमार्क कशा प्रकारे तुम्ही रजिस्टर करू शकता, तर सर्व सर्वप्रथम तुम्हाला जे ट्रेडमार्क वापरायचं आहे, मग ते आवाज असेल, ट्यून असेल, कलर असेल, शेप असेल किंवा लोगो असेल किंवा स्लोगन असेल, याच्या साधर्म्याने दुसरं नसावं. म्हणजे तुम्हाला ते सर्च करावं लागेल की मी जे लोगो जो लोगो तयार करतो आहे किंवा जो बनवतो आहे तसाच लोगो मार्केटला दुसरा नसावा.
त्यानंतर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकतात. जे ट्रेडमार्क कायदा जे आहे त्या कायद्यानुसार गव्हर्मेंटकडून ती एक कमिटी असते, त्या कमिटीकडे अधिकारी नेमलेले असतात, त्यामार्फत तुम्ही अर्ज करू शकतात. जर तुम्हाला जागतिक लेवलला जर करायचं असेल तर तिथे युनायटेडची जी का आहे U S P T O, इथे तुम्ही युनायटेड स्टेटच्या मध्ये तुम्ही ते रजिस्टर करू शकतात. आणि युरोपचा जर विचार केला तर युरोपमध्ये U E U I P O या संस्थेमार्फत हे ट्रेडमार्कचे रजिस्ट्रेशन केले जाते. आता याच्यामध्ये तुम्ही जेव्हा एखादा ट्रेडमार्क, स्लोगन, रंग निवडला जातो त्यावेळेस त्याचं एक्झामिनेशन केले जाते या कमिटीमार्फत किंवा या यामध्ये असा लोगो दुसऱ्यांनी वापरला आहे का नाही, वापरला असेल तर ते तुम्हाला तसं कळवतात आणि तुम्हाला तुमचा लोगो बदलावा लागतो. त्याच्यानंतर पब्लिकेशन, तुम्हाला तुम्ही जो लोगो कलर वापरला आहे त्याला त्याचं एक पब्लिश तुम्हाला एक करावं लागतं, जेणेकरून त्याच्यावर काही ऑब्जेक्शन आहे की नाही, त्याचे ऑब्जेक्शन किंवा त्याच्यावरच्या ज्या कोणाचं काही हे असेल तर ते तुम्ही ते हे ह्या मार्फत मागवले जातात. आणि एकदा तुम्हाला हे सगळं तुम्ही या सगळ्या प्रक्रियेतून पार पडला तर तुम्हाला त्याच्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन होते आणि तुम्ही त्याचे ओनर होऊन तुम्हाला एक सर्टिफिकेट दिले जाते. तर मग अशा प्रकारे ट्रेडमार्क जे आहे कायदा तो त्या संदर्भात तयार केलेला गेला आहे, ज्यामध्ये ग्राहकांची फसवणूक होऊ नये किंवा ज्या व्यक्तींनी त्यांचे इंटेलेक्च्युअल किंवा बौद्धिक स बुद्धी वापरून ते जे ती जी कंपनी तयार केली आहे ती कंपनी दुसरे कोणी ते प्रॉडक्ट चोरू नये आणि ग्राहकांची देखील दिशाभूल होऊ नये यासाठी तो ट्रेडमार्क कायदा जो आलेला आहे तो ग्राहकांसाठी आहे. त्यानंतर जो त्या ओनर आहे त्या ट्रेडमार्कचा त्याच्या देखील फायद्याचा आहे. तर अशा प्रकारे आज आपण ट्रेडमार्क याविषयी आणि ट्रेडमार्कच्या संदर्भात महत्त्व काय, कशा प्र किती प्रकारचे ट्रेडमार्क असू शकतात किंवा त्याचे रजिस्ट्रेशन कुठे केलं जातं या संदर्भात या व्हिडिओमधून माहिती घेतली आहे. धन्यवाद.